तर मित्रांनो, हिंदू आणि मुस्लिम यावर एक कविता आहे, थोडक्यात ऐका. मित्रांनो, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी, भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी सगळे मिळून मिसळून तुम्ही आगे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी सगळे मिळून मिसळून तुम्ही आगे व्हा. जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. मित्रांनो, जातीभेद करणं हे तुम्ही सोडा, जातीभेद करणं हे तुम्ही सोडा. जो हिंदूला विरोध करतोय त्याला इथेच तोडा, जो हिंदूला विरोध करतोय त्याला इथेच तोडा, नाहीतर त्याला भारताच्या बाहेर काढा, नाहीतर त्याला भारताच्या बाहेर काढा, नाहीतर कधीच सुटणार नाही हा हिंदू मुस्लिमांचा तिढा, नाहीतर कधीच सुटणार नाही हा हिंदू मुस्लिमांचा तिढा. त्यामुळंच आता तरी मुस्लिमांना मदत करणारे तुम्ही मागे व्हा. त्यामुळं आता तरी मुस्लिमांना मदत करणारे तुम्ही मागे व्हा. जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे जागे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी, भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी सगळे मिळून मिसळून तुम्ही आगे व्हा. जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. मित्रांनो, भाईचारा भाईचारा करून मुस्लिमांनी भाईचारा भाईचारा करून यांनी घात केला, भाईचारा भाईचारा करून यांनी घात केला, त्यामध्ये फक्त सामान्य माणूसच मेला. मित्रांनो, भाईचारा भाईचारा करून यांनी घात केला, त्यामध्ये फक्त सामान्य माणूसच मेला. आणि आमच्याच महाराष्ट्रामध्ये असा एक नेता आला, त्यामध्ये आमच्याच महाराष्ट्रामध्ये असा एक नेता आला, तो मुस्लिमांना पहिलं आरक्षण द्या म्हणाला, तो मुस्लिमांना पहिलं आरक्षण द्या म्हणाला. मित्रांनो, तुम्हाला एक माहिती आहे का, खरा त्रास कुणी दिला? मुसलमानांनी. खरा मराठ्यांचा राजा कुणी मारला? मुसलमानांनी. त्यामुळंच आता तरी मुस्लिमांना मदत करणारे तुम्ही मागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी, भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी सगळे मिळून मिसळून तुम्ही आगे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. मित्रांनो, हिंदू असा आहे एक साधा भोळा, हिंदू असा आहे एक साधा भोळा, तो कुणावरच कधी ठेवत नाही कपटी डोळा. हिंदू असा आहे एक साधा भोळा, तो कुणावर ठेवत नाही कधी कपटी डोळा. पण दुश्मन आपल्या ताटात जेवून, पण दुश्मन आपल्या ताटात जेवून करतोय हत्यार गोळा.
पण दुश्मन आपल्या ताटात जेवण करतोय हातर गोळा आणि आपलाच अभ्यास करून, आणि आपलाच अभ्यास करून तो आपल्यावरच फेकतोय स्फोटाचा गोळा. दुश्मन आपलाच अभ्यास करून आपल्यावरच फेकतोय स्फोटाचा गोळा. त्यामुळं आता तरी मुस्लिमांना मदत करणारे तुम्ही मागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी सगळे मिळून मिसळून तुम्ही आगे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी सगळे मिळून मिसळून तुम्ही आगे व्हा. जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे की मुसलमान कधीच मातीसाठी लढणार नाही, तो जातीसाठीच लढणार. त्यामुळं मित्रांनो, आता खरी गरज आहे हिंदूला जागे व्हायची आणि हिंदूंनी जागा व्हायलाच पाहिजे. मला तर असं वाटतं की 90% हिंदू जागा झालाय.